प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार बी ए, बी कॉम व बी सी ए, बी सी ए मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, एन एस एस युनिट, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील डहाणू येथून धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तेवीस वर्षीय आदिवासी महिलेने चार वर्षाच्या मुलीची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः देखील आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांना या घटनेबाबत माहिती देण्यात आली. पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार डहाणू परिसरातील सिसने गावात ही घटना घडली आहे. सोमवारी आठ जुलै रोजी ही घटना घडली. या घटनेत पोलिसांनी सांगितले की आदिवासी महिलेचा पती हा मच्छीमार आहे. तो कामानिमित्त घराबाहेर असायचा. रविवारी तो घरी परतला आणि मित्रांसोबत बाहेर गेला. त्यावेळी पत्नीने सोबत घेऊन जाण्यास विनंती केली, परंतु त्याने नकार दिला. त्यांनी तिला सोबत न घेऊन गेल्याने त्याची पत्नी नाराज झाली. त्यामुळे त्यांच्यात भांडण झालं. या गोष्टीचा राग महिलेने मनात धरला. घरात कुणी नसताना महिलेने तिच्या मुलीचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर तिच्या घराच्या छताला गळफास लावून घेतला. महिला बराच वेळ बाहेर आली नाही, त्यामुळे शेजारच्यांनी घरात पाहिलं तर महिला छताला लटकून होती. शेजारच्यांनी या घटनेची माहिती तिच्या पतीला आणि पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. या प्रकरणी पोलीस पुढील चौकशी करत आहेत. Bureau report, seven star news.